परभणी येथील एकता सेवाभावी संस्थेच्या वतीने शहरातील बी रघुनाथ सभागृहात स्त्री रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमादरम्यान मंचावर राष्ट्रवादी महिला राष्ट्रीय अध्यक्ष फौजिया खान, मनपा महापौर संगीता वडकर, विधान परिषद सदस्य रामराव वरकुटे, काँग्रेस विचारधारा संघटना प्रदेश अध्यक्ष गफार मास्टर अरुण मराठे, एकता सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अजमत खान आदी उपस्थित होते.
काम करते हैं हम लोग, उसमें हर साल मुंबई मराठी पत्रकार संघ में मई महीने में इसमें से ही कुछ 4 से 5 लेडीज चुनते हैं, जिनको एकता गौरव, महाराष्ट्र गौरव, समाज रत्न और जीवन गौरव ऐसे पुरस्कार देकर उनको सम्मानित किया जाता है. और अक्सर हमारा मकसद ये है कि समाज में एकता निर्माण कैसी होती है. एक तो टीचर्स अपने बच्चों को एकता क्या होती है वो टीचर बताती है, माँ बाप तो घर में बताते हैं, लेकिन था कि समाज के अंदर अच्छे काम करने वाले, उस तोड़ कामगार के लिए भी जो काम करने वाले कविता ताई, जैसा भी एक PI है कोतवाली पुलिस स्टेशन की, उनको भी एक साहित्यिक मैडम है या टीचर्स है, ये देश में ये लोगों ने जो काम किया है उनको सामने सराहा और उर्दू भाषा में बहुत लोग पढ़ाई करने के बाद डॉक्टर बनते नहीं, ऐसा नहीं है. परभणी में भी एक मिसाल है.
समाज निर्मितीसाठी विविध स्तरातून काम करणाऱ्या निरनिराळ्या प्रकारे झटणाऱ्या महिलांचे आदर्श समाजासमोर आणणे हे महत्त्वाचे आहे. केवळ शब्दातून नव्हे तर कृतीतून त्यांचा सन्मान करणे अधिक संयुक्तिक वाटते. आज महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत, त्यांनी ठसा उमटवला आहे. असे असताना अनेक प्रकारच्या दुर्घटना, स्त्रियांवर अद्यापही अन्याय अत्याचार होतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा विचार करण्याची गरज आहे. याच विचारातून आदर्श असणाऱ्या महिला या समाजासमोर आणण्याची गरज आहे आणि त्यांचा मान सन्मान करणे देखील खूपच गरजेचे आहे. एकता सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्त्री रत्न पुरस्कार सोहळ्यात शहरातील डॉक्टर सलेह कोसर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. समाजात सल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला, असे यावेळी अरुण मराठे म्हणाले.
जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आज आयोजित केला. त्या कार्यक्रमात 21व्या शतकामुळे 21 महिलांना, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या 21 महिलांना आम्ही त्यांचे प्रावीण्य पाहून त्यांचे सिलेक्शन करून त्यांना पुरस्कार आज देण्याचा वितरण कार्यक्रम फौजिया मॅडम यांच्या हस्ते केला. अशा जास्तीत जास्त महिलांचं याच्यामध्ये सिलेक्शन केलं होतं की ज्या आपल्या क्षेत्रात ऑलरेडी एकदम चांगलं कार्य करत आहेत. मग ते शिक्षण क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, नंतर व्यावसायिक क्षेत्र असो, कुठल्याही कुठल्याही क्षेत्र असो, ज्या प्रत्येक क्षेत्रात ज्या महिला काम करत आहेत त्यांना त्यांचं सिलेक्शन करून त्यांना पुढील भावी जीवनासाठी प्रोत्साहन मिळावं. प्रोत्साहन मिळाल्यानंतरच त्यांची उत्तरोत्तर जास्त प्रगती होईल, यासाठी आम्ही त्याचं सिलेक्शन केलं.
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Pune metro, Pune.